जी घटना छत्रपती शिवरायांचं पुतळा स्मारक पाडलं ती दुर्दैवी होती. आमच्या खूप इथं भावना दुखावल्यात, पण ह्या राजकारणी लोकांना याच्यामध्ये राजकारण चालवलं दोघांनी पण. आमचं एवढंच म्हणणं आहे की तुम्ही छत्रपती शिवरायांच्या वापर करून त्याच्यावरती राजकारण नका करू. तुम्हाला खूप जागा आहेत दुसऱ्या राजकारण करण्यासाठी. जो कोण दोषी आहे ना तो कायमचा मध्ये पाहिजे. एक तर कायद्यात दुरुस्तीच झाली पाहिजे की कुठल्याही महापुरुषांचं असं बांधकाम करणार असो किंवा त्याच्यात संबंधित काही लोक असो, हे सुटलेच नाही पाहिजे कधीच, तरच हे थांबणार आहे. कारण जर दर्जाहीन बांधकाम तुम्ही करणार असाल तर ते असे लोक रस्त्यावरती फिरायला ठेवलेच नाही पाहिजे. आता आपणही प्रत्यक्ष तिथं जाऊन बघूया, आपणही इकडूनच बोलतोय काय होतं कसं होतं. नाही, शेवटी ते राजकारण करणारच हे लोक, छत्रपती शिवरायांचं राजकारण करणार हे, आणि शेवटी हे जनता विरोधात जाणार. थोडे दिवस बघा, यांनी जर दोघांनी असेच नाटकं केले ना, पुरी जनता राज्यात यांच्या विरोधात जाणार.
मात्र सत्तेत असताना परवानगी नाही मिळत आहे आणि देखील आंदोलन करतायत.
आहे ते कामं करा ना दोघं पण, त्याला सापडून आणा, तो कसं काय पळून गेला, कोण आहे, कोणी करायला तातडीनं आला होता तो पण शोधा, त्याच्यामध्ये कोणाकोणाचा हात आहे तातडीनं उभा करण्यासाठी. कारण जे 3-3 वर्षात होत नाही असं म्हणणं आहे ते 6-7 महिन्यात कसं उभं राहत आहे, नेमका करून घेणारा कोण आहे, हे करणाऱ्याला जास्त घाई होती कॉन्ट्रॅक्टरला, हे पळून कसं काय जाते. हे बघा, हिशोब जनता करणार आहे यांचा, यांना किती राजकारण करू द्या दोघांना पण.
आपल्याला काय वाटतं, राज्य सरकारने जबाबदारी झटकली आणि ती नौसेनेवर ढकलली आहे. देशाच्या नौसेनेकडनं हा पुतळा उभारण्यात आला होता असं म्हटलं जात आहे, याकडे कसं बघता?
नाही, त्याचं थोड्याच दिवसात दूध का दूध पाणी का पाणी होणार आहे. जनतेसमोर येणार आहे नेमकं काय झालंय, काय घडलंय, कोण कोण दोषी आहेत, काय होणार आहे. परंतु या दोघांनी जे राजकारण चालवलं ह्या दोघांनाही सुट्टी जनता देणार. चल, धन्यवाद.
साहेब, प्रशासनाने खबरदारी घेतली आहे. मोठा फौजफाटा देखील पोलिसांनी येथे तैनात करण्यात आलेला आहे तुम्ही येण्याच्या संदर्भात
कुठं?
तुम्ही येणार त्या
इथे सिंधू मालवणमध्ये.
नाही, काय थांबले असतील, त्याचं काय, मी काय राजकारणी थोडंच. आणि माझ्यापाशी तसं नसतं, मग मी सांगून येत असतो. मी कधीच गद्दारी करत नाही माझ्या जिंदगीत. मला काय म्हणजे काय तुमच्या प्रश्नाचं उत्तर जर तसं असेल, तुम्ही काय करणार आमचं तमकं, आपण असं कधी गद्दारी करत नाही, आपण सांगून करत असतो. पुढचा किती जागीरदार असो त्याला. मी आणि माझा समाज, या राज्यातली जनता आणि या देशातली जनता दुखावली. मी एक मावळा आहे, माझं कर्तव्य आहे तिथं जा.
बघणं, भेट देणं आणि दर्शन घेणं हे माझं काम आहे, ते मी करतो आणि ते केलं पाहिजे. ते पोलीस बांधवांना दोष देऊन काय उपयोग आहे? हे नीट नाही ते दोन्ही, हे महाविकास आघाडी महायुती हे बिघडलेली सगळ्या दुनियाचे, त्यांना कशाचं राजकारण कळत नाही. ते पोलिसावर बी ढकलायला बसलेत काही दिवसांना, आता न्यूयॉर्क ढकलेल तसे, पण जनता त्यांचा हिशोब करणार आहे यांनी जर असंच केलं तर. चालतं, धन्यवाद.
कोकणामध्ये आलात, पालघरमधल्या वाढवण बंदराचा विषय आहे. स्थानिक शेतकरी असेल, मच्छीमार असेल, त्यांनी विरोध केलाय. पंतप्रधान मोदी त्याचं उद्घाटन करून गेले, पण स्थानिकांचा विरोध आहे.
शेवटी मच्छीमारांच्या रोजीरोटीचा विषय आहे. तुम्ही त्यांच्या जीवनावर गदा नाही आणू शकत. एकतर सरकारनं कुठं रोजगार उपलब्ध करून ठेवलेला नाही, एकतर सरकारने सगळ्याच्याच हलापेष्टा चालवल्या, त्याच्यात जर तिथं हजारांना मच्छीमारांचं जीवन जगत असले, ते जर उद्ध्वस्त होणार असलं तर ते बांधव नाही करून देणार ना. मी पण त्याबद्दलची माहिती घेणार आहे. शेवटी महाराष्ट्रातला समाज जर मच्छीमार बांधवावर अन्याय होणार असला तर महाराष्ट्रातला सगळा समाज त्यांच्या पाठीशी ताकदीनं उभा राहणार आहे.